Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. भडगाव तालुक्यातील अंत्ययात्रेसाठी साहित्य एक गाव तेथे गावातील अंत्ययात्रेसाठी लागणारे डोली ही नवदुर्गा मित्रमंडळाच्या सहाय्याने मदत करण्यात आली. याप्रसंगी सरपंच कल्पनाताई पाटील व उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, स्थानिक नागरिक व तरुणांनी याची संकल्पना मांडून ती साध्य केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
या गावासाठी एक आदर्श उपक्रम निर्माण केलेला आहे इथे की त्यांनी गावासाठी एक डोली तयार करून दिलेली आहे. मित्र, एका एक ठिकाणी आपण बघतोय की कुठल्या तरी मंडळात कुणीतरी दारू पिऊन व्यसनाधीन होऊन दांगडदिंगाळ करत असताना यांनी तो खर्च टाळून गावासाठी कायमस्वरूपी अशी एक स्टीलची चांगल्यापैकी गावाला पुरेल अशी किडी तयार केलेली आहे. या किडीचे आज लोक लोकार्पण होतंय. त्याच्यासाठी गावच्या लोकनियुक्त सरपंच कल्पनाताई महाजन, उपसरपंच व सर्व सदस्य इथे दिसत आहात. त्यासोबत आपल्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम इथले ग्रामसेवक आणि तलाठी आप्पा आणि तसेच इकडे मंडळाचे सर्व कार्यकर्ते उभे आहेत. अध्यक्ष कोण आहेत?
ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सदस्य.
हा, ग्रामपंचायत सदस्य. हे बघा, या तरुणाकडनं आपण जाणून घेऊ की हा असा आदर्श संकल्पना तुम्हाला कशी लक्षात आली.
आम्ही जे गावात एकदा स्वप्नील पंडित महाजन.
तुमचं नाव सांगा दादा.
आम्ही जेव्हा गावात एक ठिकाणी मौत झाले होते तेव्हा तिथं पाहिलं की जी जुनी डोली आहे ती पूर्णपणे तुटलेली आहे.
बरोबर.
तिचे वरचं जे होतं ना ते पण तुटलं. तेव्हा तिथे कांबडी वगैरे बांधायचे. त्यामुळे आम्ही एक ठरवलं की आपल्याजवळ ते वेस्ट वायावर खर्च करणार आहे त्याच्यापेक्षा आपण एक गावासाठी एक डोली देऊ.
तुमचा आदर्श इतर इतर गावांनी देखील घेतला पाहिजे एकंदरीत आम्हाला असं वाटतं. ह्या कार्यक्रमासाठी गावाचा विद्यमान लोकनियुक्त सरपंच इथे उपस्थित आहे. तर आपण काय सांगाल की या तरुणांचं आपण कोणत्या जास्त जास्त कौतुक पद्धत यांनी काम केलेलं आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगणार, या तरुणांनी काय आदर्श घेतला पाहिजे? मित्र, ज्या वेळेस फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री होत असताना बेचाळीस आमदार गुवाहाटीला गेलेत, त्यावेळेस आपले देखील आमदार त्याच्यात होते किशोरआप्पा पाटील. त्यावेळेस आप्पासाहेब आपली भूमिका काय होती की एकंदरीत की डगमगीत होती की शिंदे गटात जावं का उद्धव ठाकरे गटात राहावं, त्या संदर्भात तुम्हाला काही पत्रकारांनी देखील छेडले होते. त्यावेळेस आपण तिरुपतीला असताना आमच्या पत्रकारांनी विचारलं की आप्पा तुम्ही कुठल्या पक्षात राहणार, त्या संदर्भात काय सांगणार?
तुमच्या पत्रकार कसगावचा माझा मित्र मुन्ना मुन्ना राजपूत पत्रकार, आम्ही देवस्थान गेलो होतो तिरुपती बालाजीला.
राजपूत बरोबर
आमचे मित्र विकासाच्या पाटील, माजी सभापती राजू परदेशी, माजी नगराध्यक्ष राजू जीवन भुराप्पा.
बरोबर बरोबर. बरोबर.
आम्ही तिरुपती बालाजी होतो. आम्हाला तुमचे मित्र मुन्नाने फोन केला मला पत्रकार, आप्पा तुम्ही आता ठाकरे गट का किशोर आप्पा?
बरोबर. बरोबर.
आम्ही चारही लोकांनी विचार केला, पक्ष वगैरे काही विषय नाही, किशोर आप्पा हे काम करा ऐकते.
बरोबर. बरोबर.
आम्ही चार चारही लोकांनी सांगितलं मुन्नाला, आमचे पक्ष किशोर आप्पा आहे आणि आम्ही किशोर आप्पा आम्ही राहू, किशोर आप्पा जरी राहील तरी आम्ही जाऊ.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण उद्या इलेक्शन आता आप्पानी प्रत्येक काळात कोण आहे आप्पा बरोबर, आता आप्पानी विचार करावा आणि चलती गाडीवर कोण पडणार आहे बुवा.
बरोबर. बरोबर.
फक्त आप्पा विनंती, एखादी गोड बोलणारा माणूस, एखादे आश्वासन देणारा माणूस, पण प्रामी देणार का प्रामीचा नाही.
बरोबर.
बुराप्पामध्ये सर्व दाम खाम दाम सर्व गोष्टी आहेत.
बरोबर.
कामाने सर्व बुराप्पा ताकद आहे, सर्व आहेत आणि जनताही बुराप्पा आप्पा बरोबर आहेत.
बरोबर. बरोबर.
मी अहो कपटी एकटे माणूस नाही, कोणाला डालणार नाही.
बरोबर. बरोबर.
अनेक जिल्हा परिषद जागा निघाले, अनेक लोकांनी मला सांगितलं आप्पा जिल्हा परिषद जागा निघाल्या तुमच्या हाय का वशाला.
बरोबर. बरोबर.
त्या लोकांना मी परावे सांगितलं का शेतकरीचा चिरंजीव असतं, मुलगा असतात, कोणी जमीन विकतात, कोणी गहाण ठेवतात.
बरोबर. बरोबर.
मी सांगितलं दादावर आम्हाला काही अधिकार नाही, तुमचा मुलगा मेरिट असेल तर शंभर टक्के तुमचं काम होणार, कोणाला एक रुपये देऊ नका.
बरोबर. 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 बरोबर.
आणि आमचा सारखा मला सारखा लोक पैसे घेणार, वापर घ्या वापरून घेणार, तुमचे पैसे वापस जाणार.
बरोबर. बरोबर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.